गावाकडच्या भुतांच्या गोष्टी.
दार कोणीतरी जोरजोरात वाजवत होतं. सिंधू, अगं सिंधू, आहेस का घरात? तसं त्या घराचा दिवा पेटला. घरातून एक साधारण 40तील एक महिला बाहेर आली. तिच्या घराबाहेर 30 ते 35 पुरुष लोक त्यांच्या हातात लाठ्या काठ्या आणि कंदिले घेऊन उभी होती. रात्रीच्या वेळी ही माणसे आपल्या दारात कशाला, हे पाहून सिंधू अजूनच घाबरली. काय झालं? तुम्ही सगळी इतक्या रात्री? अगं सिंधू, तुला माहीत आहे का, गावात चेटकिणी आल्या आहेत. काय चेटकिणी? हो चेटकिणी. इतकी वर्ष आसपासच्या गावांतून चेटकिणीच्या बातम्या आमच्या कानांवर येतच होत्या. वाटलं नव्हतं त्या चेटकिणी आपल्या गावातही येतील. पण आज संध्याकाळी शामूचा बैल पळवला त्यांनी. आणि जेव्हा शामूने शोध घेतला तेव्हा त्याच्या शेतात त्या बैलाचा बळी देऊन त्याच्या कापलेल्या मुंडक्याभोवती त्यांना नंगा नाच करत असताना पाहिले त्याने. शामूने पाहिलं तेव्हा जीव घेऊन पळत सुटला तो तिथून, म्हणून वाचला. आम्ही सगळे आता त्याच्याच शेतातून येत आहोत. तिथे आताही शामूच्या बैलाचं मुंडकं पडलेलं आहे. आसपास बायकांचे केस, रक्त, नखे, लाकडांच्या काड्या अशा विचित्र वस्तू पडलेल्या आहेत. आम्हालाही पटलंय की तिथे चेटकिणीच आल्या होत्या, म्हणून गावातल्या सगळ्यांनाच आम्ही सावध केलंय. तुझं घर गावापासून लांब डोंगरावर आहे, म्हणून तुला देखील सावध करायला इथे आलो आहोत. लक्षात ठेव, काहीही झालं तरी पुढील काही दिवस तरी सूर्य मावळला की घराबाहेर अजिबात पडू नकोस. घराचं दारातून नीट घट्ट लावून घे. आणि हो, एक महत्वाचं, तुझ्या ओळखीच्या व्यक्तीने जरी तुला रात्री अपरात्री हाक मारली तरी सांभाळून, कारण त्या चेटकिणी आहेत, त्या कोणाचंही रूप घेऊ शकतात, अगदी आमचं सुद्धा. सिंधूला सावध करून ती माणसं झपझप त्यांच्या गावाच्या दिशेने निघाली. सिंधूचं घर तिच्या गावापासून बरंच लांब एका डोंगर सदृश्य भागात होतं. सिंधूचे लग्न झाले नव्हते. तिचे आई वडीलही खूप वर्षांपूर्वीच वारले होते. ती तिच्या घरी एकटीच राहत असे. अशा चेटकिणीची ही बातमी ऐकून त्या घरातील एकटेपणा तिला आता खायला उठला होता. तिच्या घराच्या आसपास जवळ असं एकही घर नव्हतं, पण तिच्या घराशेजारी तिचीच थोडीफार जमीन होती, जिथे ती तिची एकटीच शेती करत असे. तिच्या या कामात तिची सर्वाधिक मदत करत होता तो तिचा एक रांगडा बैल.
बळी. त्या बैलाच्या या नावामागेही एक वेगळीच गोष्ट होती. त्या गावात एकदा सलग 3 वर्षे दुष्काळ पडला होता. सगळ्यांचेच खायचे हाल झाले होते. तेव्हा एका मांत्रिकाला तिथे आणले. त्यांनी सांगितले की तुम्हाला इथे एक मोठी पूजा घालावी लागेल आणि सोबतच या तुमच्या ग्रामदेवासाठी एका बैलाचा तुम्हाला बळी द्यावा लागेल. पण स्वतःच्या स्वार्थासाठी एका मुक्या प्राण्याचा बळी कसा द्यावा हाही तितकाच मोठा प्रश्न होता. तेव्हा त्याच मांत्रिकाने यावर एक उपाय सुचवला. एका बैलाला बळीच्या नावे त्याच्या मानेवर कुठेही एक छोटीशी जखम बनवा आणि त्याला गावात मोकळं सोडून द्या. त्याच्या रक्ताचा जमिनीवर पडलेला एक थेंबही या कार्याला बळी म्हणूनच मानला जाईल. मांत्रिकाने सांगितल्याप्रमाणे गावाने एका बैलाचा नावाला बळी दिला आणि त्याला गावाबाहेर मोकळं सोडले. आणि काय आश्चर्य, त्या वर्षी कधी नाही एवढा पाऊस कोसळू लागला. एका संध्याकाळी बाहेर धोधो पाऊस पडत होता. तेव्हा बाहेर ठेवलेली लाकडं घरात आणायला सिंधूने तिचे सहज दार उघडले तर समोर तोच बैल तिच्या जमिनीवर वाढलेलं गवत खाताना तिला दिसला. तिच्या दारात त्या बैलाला आलेलं पाहून तिला समाधान वाटलं. तो तिला देवाचा एक आशीर्वाद वाटला. तिने त्याला न हटकता बाहेरच्या एका खोली सदृश भागात ठेवलेली सगळी लाकडे एक एक करून घरात आणून ठेवली आणि तिच्या घराचं तिने दार लावून घेतलं. त्या रात्री पावसाचा जोर काही कमी होताना दिसत नव्हता. सकाळी कधी पावसाने विश्रांती घेतली तेव्हा सिंधूने दार उघडून पाहिले तर तो बैल सिंधूच्या लाकडं ठेवायच्या खोलीत शांत झोपला होता. पण हे फक्त त्या एका दिवसापुरतं राहिलं नाही. तो बैल दिवसभर इथे तिथे रानात चरायला जात असे आणि रात्री सिंधूच्या त्या अडगळीच्या खोलीत येऊन झोपत असे. हळूहळू ही बातमी अख्ख्या गावात पसरली. सिंधूचं घर त्या गावात मोडत नसल्याने गावकऱ्यांनी तिला तो बैल तिच्याकडेच ठेवायचा सल्ला दिला आणि अशा प्रकारे तो बैल ज्याला बळीसाठी गावकऱ्यांनी गावाबाहेर सोडला होता तो बैल सिंधूकडे राहू लागला आणि त्याला लोक बळी या नावाने ओळखू लागले. अशा प्रकारे गावापासून दूर डोंगरावर सिंधू तिच्या एका पाळीव प्राण्यासोबत राहत होती. संध्याकाळची वेळ होती. सिंधू स्वतःसाठी भाकऱ्या थापत होती. तोच तिच्या दारावर तिला थाप ऐकू आली. सिंधू, त्या चेटकिणींना गावकऱ्यांनी पकडले आहे. ते त्यांना आता मारणार आहेत. हे ऐकून सिंधू उत्सुकतेपोटी चुलीच्या खोलीतून धावत बाहेर आली. ती तिच्या घराचं दार उघडणारच होती तोच तिला काल गावकऱ्यांनी सांगितलेले शब्द आठवले. तुझ्या ओळखीच्या व्यक्तीने जरी तुला रात्री अपरात्री हाक मारली तरी सांभाळून, कारण त्या चेटकिणी आहेत. त्या कोणाचंही रूप घेऊ शकतात, अगदी आमचं सुद्धा. कोण? तुम्ही कोण आहात? मी? अगं मी बाजूच्याच गावातून आलो आहे. मग तुम्ही आधी देवाचं नाव घ्या. कोणत्याही देवाच्या नावे जयघोष करा. काय? मला खात्री पटावी की तुम्ही कोणी चेटकिणी नाहीत, केवळ यासाठी.
पुढील 15-20 सेकंद बाहेरून काहीच आवाज आला नाही. तुम्ही आहात ना बाहेर? घेताय ना देवाचं नाव? बाहेरून अजूनही काहीच उत्तर येत नव्हतं. दाराच्या फटीतून बाहेर पाहिलं तर बाहेर मानवी सावली मात्र दिसत होती. या क्षणी समोरची व्यक्ती काय म्हणेल यापेक्षा सिंधूला स्वतःचा जीव महत्वाचा वाटला, म्हणून तिने दार न उघडण्याचा निर्णय घेतला. काही वेळासाठी सगळं काही शांत झालं होतं. कशाचाच आवाज येत नव्हता. आणि मग अचानकच बैलाच्या खुरांचा आवाज येऊ लागला. जणू तो बैलही तिथे जे कोणी होतं त्याला पाहून घाबरला असावा. तो आवाज बराच वेळ येत राहिला आणि मग पुन्हा काही सेकंद तीच स्मशान शांतता. सिंधू दाराला कान लावून होती. तिने तिच्या बैलाला हाक मारली, बळी, बळी, तू ठीक आहेस ना? आपल्या मालकिणीची हाक ऐकूनही बळीने काहीच हालचाल केली नाही. कमीत कमी त्याच्या पायांचा आवाज येणे इतकं तरी तिला अपेक्षित होतं. तोच तिला लांबून बैलाच्या ओरडण्याचा आवाज आला. तो आवाज साधारण 150 ते 200 मीटर लांबून आला होता. सिंधूचा बळी संकटात होता. आता मात्र सिंधू अशी घरात बसून राहू शकत नव्हती. तिने एक कंदील घेतले आणि कंदिलाच्या प्रकाशात तिने घराचं दार उघडलं. बाहेर कोणीही नव्हतं, पण बळीही त्याच्या नेहमीच्या जागी कुठे दिसत नव्हता. जाता जाता गावकऱ्यांनी सिंधूला दोन महत्वाच्या गोष्टी सांगितल्या होत्या. चेटकिणी या तंत्रविद्या, जादूटोणा यासाठी ओळखल्या जातात. यासाठी त्या जनावरांचा आणि खास करून बैलांचा किंवा रेड्यांचा बळी देतात. त्यांच्या या अघोरी तंत्रक्रिया जंगलात किंवा शेतात जिथे पाहायला कोणी माणसे नाहीत अशा ठिकाणी होतात. आणि अशात जर त्यांच्या वाटेत कोणी आलंच तर त्या त्याला वाटेतून बाजूला करायलाही मागे पुढे पाहत नाहीत. पण तंत्रविद्या आणि काळ्या जादू यासाठी चेटकिणी कुप्रसिद्ध नाहीत, तर त्या महिलांच्या अपहरणासाठीही फार बदनाम आहेत. त्या मुलींना, कुमारिकेंना आणि लग्न न झालेल्या स्त्रियांना त्यांची शिकार बनवतात. चेटकिणी अशा मुलींना आणि स्त्रियांना त्यांच्या घरातून पळवतात आणि त्यांनाही त्यांच्याप्रमाणे चेटकिणी बनवतात. सिंधूच्या समोर रात्रीचा काळाकुट्ट अंधार होता. ती हातातील कंदिलाच्या मदतीने बळीला शोधायला तिच्या घरातून बाहेर पडली. तिला आधी तिचं शेत लागणार होतं, त्या पलीकडे घनदाट रान आणि मग जंगल लागणार होतं. सिंधू बळीच्या नावाने जोरजोरात हाका मारत होती. तसा तिच्या बैलानेही तिला प्रतिसाद दिला. पण त्या मुक्या प्राण्याच्या आवाजात एक वेदना होती जी सिंधूला स्पष्ट जाणवली होती. सिंधू बळीच्या काळजीने धावत सुटली. ती त्या गडद अंधारात एकटीच अडकली होती. तिच्या चारही बाजूला कमरे एवढं वाढलेलं गवत होतं. कंदिलाचा उजेड जितका दूर जाऊ शकत होता तितक्या लांब तिला फक्त गवतच दिसत होतं.
सिंधू रडकुंडीला आली होती. त्या चेटकिणी बळीचा जीव घेण्याआधी सिंधूला काहीतरी करावं लागणार होतं, पण गावात जाऊन मदत आणावी इतका तिच्याकडे वेळ नव्हता. तिची नजर तिथल्याच एका सुकलेल्या झाडावर गेली. सिंधूकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता. तिने तिच्या हातातील रॉकेलचा कंदील त्या झाडावर फेकला. झाडाने क्षणात पेट घेतला. ती एका डोंगर सदृश भागात राहत असल्याने झाडाची ही आग बाजूच्या गावातील लोकांचं सहज लक्ष वेधू शकत होती. पण या आगीच्या उजेडात देखील तिला दूर दूरवर कोणीच दिसत नव्हतं. सिंधू बळीच्या नावाने जोरजोरात हाका मारू लागली, पण तिथून काहीच उत्तर मिळत नव्हतं. सिंधू तशीच पुढे धावत राहिली आणि तो क्षण आला. तिला कोणाच्या तरी बोलण्याचा, कुजबुजण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. बळी, बळी, तू कुठे आहेस? मला काहीतरी उत्तर दे. सिंधू जीवाच्या आकांताने बळीला हाका मारू लागली. तोच तिच्या समोरचं गवत हलू लागलं. ते वाऱ्यामुळे तर नक्कीच हलत नव्हतं, कारण तिच्या समोरचं तेवढंच गवत तिथे हलत होतं. कोण आहे, कोण आहे तिथे? तशी त्या गवतात लपून बसलेली एक बाई उठून उभी राहिली. ती संपूर्ण विवस्त्र होती. तिचे केस मोकळे सोडलेले होते. अंधारात तिचा चेहरा मात्र नीट दिसत नव्हता. ती तोंडाने काहीतरी मंत्र पुटपुटत होती. तिला असं अचानक गवतातून बाहेर आलेलं पाहून आधी तर सिंधू घाबरली, पण तिच्या डोक्यात फक्त ते मूक जनावर होतं. सिंधू धाडस करून म्हणाली, कोण आहेस, कोण आहेस तू? आणि माझा बळी कुठे आहे? कुठे नेलंस तू त्याला? पण सिंधूच्या या प्रश्नावर तिने काहीच उत्तर दिले नाही. ती तोंडातून विचित्र आवाज करत तिथेच उभी राहिली. अचानक सिंधूला तिच्या आजूबाजूने अजून काही जणींचे आवाज येऊ लागले. सिंधूने पाहिले तर तिच्या आजूबाजूला आणखी काही बायका उभ्या होत्या, जवळपास 4 ते 5. त्याही आधीच्याच महिलेसारख्या विवस्त्र. पण त्या अंधारात, त्या गवतात अशा अजून किती बायका दडून बसल्या असतील याची सिंधूकडे गणतीच नव्हती. हे बघा, मी नाही घाबरत तुम्हाला. गावातील लोक एव्हाना ते पेटलेलं झाड पाहून इथे येतच असतील. ती तुम्हाला जिवंत ठेवणार नाहीत. मला माझा बळी कुठे आहे ते सांगा आणि तुमचा जीव वाचवून तुम्ही पळून जा इथून. पण सिंधूच्या या बोलण्याचा त्या बायकांवर काहीच परिणाम दिसून येत नव्हता. जणू त्या बायकांना कसलीच भीती नव्हती. त्या तोंडातून विचित्र आवाज करत एका जागी नुसत्या डुलत उभ्या होत्या.
सिंधू त्या बायकांनी घेरली गेली होती. तिला गावकऱ्यांनी सांगितलेले शब्द आठवले. चेटकिणी कुमारिका मुलींना आणि स्त्रियांना त्यांच्या घरातून पळवतात आणि त्यांनाही त्यांच्याप्रमाणे चेटकिणी बनवतात. इथे त्या बायकांच्या मंत्रांनी सिंधूच्या डोक्यात वेदना होऊ लागल्या. तिला चक्कर जाणवू लागली. तिच्या भोवती त्या बायका, ते रान गोल गोल फिरू लागलं. त्या बायका सिंधूवर संमोहनाचं जाळं पसरवत होत्या. सिंधूला हे कळायला फार उशीर झाला. त्या चेटकिणी होत्या ज्या सिंधूलाही त्यांच्या मंत्रांनी त्यांच्यासारखंच बनवत होत्या. सिंधूला हा प्रकार सहन झाला नाही आणि ती धाडकन जमिनीवर कोसळली. सिंधूला जाग आली तेव्हा तिच्यासोबत घडणाऱ्या रात्रीचा तो भयान खेळ संपला होता. सकाळ झाली होती. सिंधू रानात नाही तर तिच्या घरात पडून होती. तिच्या आजूबाजूला गावातील बायका बसून होत्या. घराबाहेरून काही पुरुषांचाही आवाज कानावर पडत होता. सिंधूने पाहिलं, तिच्या अंगावर नुसती चादर गुंडाळली होती. सिंधूला जाग आली, सिंधूला जाग आली. त्यांतील काही बायका ओरडू लागल्या. तसे बाहेर उभे पुरुष मंडळीही घरात शिरले. मी इथे कशी? मला इथे कोणी आणलं? सिंधू, अगं रात्री गावातीलच एका गावकऱ्याला ते जळतं झाड दिसलं होतं. तेव्हा गावचे सगळेच धावत इथे आले. आधी तर आम्ही तुझ्या घरी आलो, पण तू घरात नाहीस. घराचं दार सताड उघडं म्हणून तुझा शोध घेतला तर तू त्या जळत्या झाडाच्या काही अंतर दूर पडलेली आम्हाला मिळाली. आम्हीच तुला उचलून इथे आणलं. पण मग त्या बायका? बायका तिथे तर आम्हाला फक्त तूच दिसली, तीही विचित्र अवस्थेत. तुझ्या अंगावर एकही कपडा नव्हता. तुझ्या अंगावर राख आणि कसलं तरी रक्त फासलेलं होतं. आम्ही सांगितलं होतं ना तुला घराबाहेर पडू नकोस म्हणून. तोच सिंधूला बळीची आठवण झाली आणि ती ढसाढसा रडू लागली. माझा बळी, माझ्या बळीला नेलं त्या चेटकिणींनी. पण यावर गावकरी जे बोलले ते ऐकून सिंधूला विश्वासच बसला नाही. अगं सिंधू, शांत हो. आम्ही तुझ्या बळीमुळेच तर तुला शोधू शकलो, नाहीतर त्या गवतात तू आम्हाला कधी सापडली असतीस ते देव जाणे. म्हणजे? अगं आम्ही तिथे आलो तेव्हा बळी तुझ्या बाजूलाच उभा होता. संपूर्ण जखमी अवस्थेत तो आम्हा कोणालाच तुझ्या साधं जवळही येऊ देत नव्हता. त्याची रक्ताने माखलेली शिंग तो आमच्यावर रोखून त्याचं डोकं जोरजोरात हलवत होता. तो संपूर्ण प्रसंग पाहता तर असंच वाटत होतं की त्या चेटकिणींनी तुलाही त्यांचा जवळपास शिकार बनवलंच होतं. पण बळीची रक्ताळलेली शिंगे आणि त्यांच्या जखमा पाहता तो तिथे एकटा त्या हडळींना पुरून उरला असावा. ज्याचा बळी देण्यासाठी चेटकिणींनी या तुझ्या बैलाला उचलले होते, त्याच बळीने अखेर त्यांना पळवून लावले आणि तुझा जीव वाचवला. या घटनेनंतरही त्या गावातील लोकांनी आसपासच्या गावातील लोकांच्या तोंडून चेटकिणींच्या अशाच अनेक भयानक गोष्टी ऐकल्या.
पण त्या चेटकिणी सिंधूच्या त्या गावात परत कोणालाच कधी दिसल्या नाहीत. कदाचित बळीशी झालेली त्यांची ती झुंज त्याही विसरू शकल्या नसाव्यात.
गावाकडच्या भुतांच्या गोष्टी.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.